Mauli Multistate Co-op Credit Society Limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग 6 वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: SMS सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना 121 महिने, दाम दुप्पट योजना 75 महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि RD agent नेमणे आहे. आमचा पत्ता आहे TVS showroom समोर, जायंट चौक, वरुड. Phone number 07229297039. भारतीय जनता पार्टी व लाभार्थी यांचा गटविकास अधिकारी यांच्या दलनात ठिय्या. वरुड तालुक्यातील सर्व घरकुल लाभार्थी व सामूहिक सिंचन विहार लाभार्थी प्रश्न घेऊन पंचायत समितीमध्ये आंदोलन. गटविकास अधिकारी श्री सतीश देशमुख यांच्या अलगर्जीपणामुळे राज्य सरकारने घरकुलाचे पाठविलेले पैसे परत गेले, तसेच सामूहिक सिंचन विहिरीचे पैसेसुद्धा परत गेले. गटविकास अधिकाऱ्यांच्या अलगर्जीपणामुळे तालुक्यातील गरीब लाभार्थी यांचे नुकसान झाले. गटविकास अधिकारी श्री सतीश देशमुख यांच्यावर कार्यवाही करायची व आपले हक्काचे पैसे परत आणण्यासाठी आंदोलन करण्यात आले. पंचायत समितीमधून CEO जिल्हा परिषद अमरावती व माननीय खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब यांच्यासोबत बोलून 5 दिवसाच्या आत गटविकास अधिकारी सतीश देशमुख आत निलंबित करून सर्व घरकुल लाभार्थी व सामूहिक सिंचन विहीर लाभार्थीचा निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल जाधव.